तुमच्यावरती गंभीर आरोप आज विधानसभेमध्ये केले गेले आहेत विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते का महिलेसंदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केले गेले मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा मसवड नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरानंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं आहे निकालाची प्रत माझ्यासोबत आहे निकालाची प्रत माझ्यासोबत आहे आणि निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे ते नष्ट करण्याचे को आदेश कोर्टानं वेळी दिलेले आहेत ते दोन हजार सुटलेलं नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे तुम्ही माफी मागितली त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना पाठवलेत की नाही हे खरं आहे की फोटा आहे तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतो आहे नंतर प्रश्न विचारा तुम्ही तुमच्या प्रश्नाला उठत तुमच्या प्रश्नाला मी नाही सांगत आहे कोर्ट सांगते कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्षं झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढं आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान कि आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकानं ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही आहे परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रशांत संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्य सुद्धा करू दिलं नाही इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे शेवटी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काय जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळं मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा ब बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ती मी करणार आहे माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोऱ्हे त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोऱ्हेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी आणि चौकशी करून जो कोण दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत आहेत जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित कारवाई करावी मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठलेही फोटो पाठवले नाही तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे त्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे वाचली त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही मी आपल्याला जे म्हणणं सांगितलं ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी आपलं नुकसानीचा दावा दाखल करणार परिसरामध्ये मला संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तो जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली ज्यांनी कोणी केलं असेल प्रश्न असा प्रश्न असा तुम्हाला नैतिकतेच्या जोरावर पाय उतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करताना दिसत आहेत याकडे कशा प्रकारे मला कळत नाही की जे या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतं आणि विरोधक काय म्हणतात मला वाटतं याचा याला गांभीर्यानं घ्यायचं काही कारण नाही कारण तुम्ही कोण विरोधक आहेत त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का, का संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याच्या उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थिती माहिती घ्यावी आणि मी आज सांगतो की आपणाला की ज्यांनी असं काय घडलं असेल मला माहिती नाही असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी केला असेल त्याच्यावर कारवाई करावी सर दुसऱ्या एका केस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायने ट्रस्ट ते ट्रस्ट आणि कर्नाटकचे ट्रस्ट तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटलंय की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असा तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटले मी नाही म्हणत आता तुषारजी आपल्या जे माझा मोबाईल दिला आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारता फार उच्च दर्जाची आहे ने ने मी मी सांगतो मी मी सांगतोय तुमचं ऐकून घ्या ना तुमचं ऐकून मी स... तुम्हालाही सांगतोय आता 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 हे बातम्या आहेत एक पत्रकारता म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात एक पत्रकार माझ्या विरोधात गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून दीड वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो पंच्याऐंशी बातम्या आजची आज आपण दोन दोन मिनट दोन अरे ना बाबा थांबा ना बाबा ना बाबा मला कधी दोन मिनट दोन मिनट गडबडफायर झाली तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम खालच्या दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या बातमीच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो एकतर्फी बा बातम्या चालवतो आणि ही ही कुठली पत्रकारिता संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपलं मा मला आपणालाही मा माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता चर्चा करतात सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एक एकतर्फी खालच्या दर म्हणजे जे संसदीय पत्रकारेचे भाषण आहे अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देता आणि छापता मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि प्रश्न विचारतो विधान विधानभवनामध्ये मी हक्कभंगाचा दाखल करणार तर आपल्यावरचे आरोप जयकुमार गोऱ्यांनी फेटाळून लावलेत मी कुठेही कुणालाही फोटो पाठवलेले नाहीत असं स्पष्टीकरण जयकुमार गोरेंनी दिलंय त्याचबरोबर आरोप करणाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय जयकुमार गोरे यांनी स्वारगेट सरकार प्रकरण केल्याचा गंभीर आरोप राऊत यांनी केला केल होता आणि हे सगळे आरोप आता जयकुमार गोऱ्हेने फेटाळून लावलेत बदनामी करणाऱ्यांविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे